नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत वेग, वेळ आणि अंतर. तर या टॉपिकवरील सर्व प्रकारचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत वेग, वेळ आणि अंतर. तर या तीनही संकल्पना आपण एका उदाहरणामध्ये समजून घेऊयात. चिंटू हा रोज आपल्या घरापासून शाळेपर्यंत पायी चालत जातो. तर चिंटूचं घर आणि त्याची शाळा यामधील अंतर आहे 1 किलोमीटर. मग तुम्हाला समजलं असेल की अंतर हे झालं आपलं 1 किलोमीटर. मग आता चिंटूला त्याच्या घरापासून शाळेपर्यंत जाण्यासाठी 1 तास लागतो. मग वेळ किती झाला आपला? 1 तास. मग आता तुम्ही विचार करत असाल की मग वेग म्हणजे काय? तर चिंटू हे एखादं अंतर, जे की त्याच्या घरापासून शाळेपर्यंतचं अंतर, हे जे 1 किलोमीटरचं अंतर आहे, तो ते अंतर एका तासात पार पडतो. मग अंतर आपण हे किती वेळामध्ये कापलं त्याला आपण वेग म्हणतो. म्हणजे या केसमध्ये आपला वेग किती झाला, तर 1 किलोमीटर अंतर कापायला आपल्याला 1 तास लागला. म्हणजे आपला जो वेग आला तो 1 किलोमीटर प्रति ताशी, म्हणजे एका तासामध्ये मी 1 किलोमीटर एवढं अंतर कापतो. आता आपण ह्या तीनही ज्या संकल्पना आहेत, अंतर, वेग आणि वेळ, यांची मोठी एकके आणि छोटी एकके हे बघणार आहोत. तर अंतर याचं मोठं एकक आहे किलोमीटर, तर त्याचं छोटं एकक जे आहे ते आहे मीटर. आपण यामधील रूपांतर हे सुद्धा पुढच्या स्लाइडमध्ये बघणार आहोत, कारण ते अतिशय महत्त्वाचे आहेत. ज्यावेळेस तुम्ही पुढे प्रश्न सोडवशाल त्यामध्ये तुम्हाला हे कन्व्हर्जन करणं गरजेचं असणार आहे. आता पुढे वेग, वेग याचं मोठं एकक आहे किलोमीटर पर आवर, ज्याला आपण इंग्रजीमध्ये स्पीड असेही म्हणतो. त्याचं मोठं एकक आहे किलोमीटर पर आवर आणि त्याचं छोटं एकक आहे मीटर पर सेकंड. तसंच वेळेचं मोठं एकक आहे आवर आणि छोटे एकक आहे सेकंड. याला मराठीमध्ये आपण तास आणि सेकंड असंही म्हणतो. आता याचं आपण कन्व्हर्जन कसं होतं ते बघूयात. आता आपल्याला माहिती आहे की 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर. मग 5 किलोमीटर बरोबर किती येईल? 5 गुणिले 1000 बरोबर 5000 मीटर. कळालंय? तसंच वेळेचं जर मला कन्व्हर्जन करायचं असेल तर मला माहिती आहे की 1 तास बरोबर 60 मिनिटे, हे आपल्याला माहिती आहे. आणि 1 मिनिटामध्ये 60 सेकंद असतात. तर मग एका तासामध्ये किती सेकंड? एका तासामध्ये 60 मिनिटे आणि एका मिनिटामध्ये 60 सेकंद, तर तसे 3600 सेकंड असं. मग जर 5 तासामध्ये किती मिनिट्स असतील तर 5 गुणिले 60 बरोबर 300 मिनिटे. याचे कन्व्हर्जनचे उदाहरण आपण पुढे बघणार आहोत, पण हे सध्यासाठी समजून घ्या. आता आपण वेगाकडे जातोय. तर वेग हा आपला 1 किलोमीटर प्रति ताशीचा वेग जर मला मीटर पर सेकंडमध्ये कन्व्हर्ट करायचं असेल तर कसं लक्षात ठेवायचं, कारण इथे बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होतात. तर इथं बघा की हा किलोमीटर आहे, मोठ्यापासून छोट्यापर्यंत जायचंय. मग एखादी संख्येला जर मोठ्यापासून छोट्यापर्यंत न्यायचं असेल तर त्याला त्याचा जो छेद असतो तो मोठा पाहिजे. मग इथं लक्षात ठेवायचं की ज्यावेळेस मला किलोमीटर प्रति ताशीला जर मला मीटर पर सेकंडमध्ये कन्व्हर्ट करायचं असेल तर मला 5 भागिले 18ने गुणायचं आहे. म्हणजे जर उदाहरणार्थ मी जर 54 घेतलं, 54 किलोमीटर प्रति ताशीला मला मीटर पर सेकंडमध्ये जर कन्व्हर्ट करायचं असेल तर मी काय करणार, हा मोठ्याकडनं मला छोट्याकडे जायचंय, किलोमीटर प्रति ताशीकडनं मला मीटर पर सेकंडकडे जायचंय, तर मी तिथे 5 भागिले 18ने त्याला गुणणार. मग कसं झालं की 18 एके 18, 18 त्रिक 54, मग 3 गुणिले 5 असं 15 मीटर पर सेकंड हा आला आपला वेग. मग त्याच्या उलट मोठ्याकडनं छोट्याकडे, छोट्याकडनं आता मोठ्याकडे जायचंय, बरोबर आहे. मीटर पर सेकंडकडनं आपल्याला किलोमीटर पर आवरमध्ये जायचं, तर मग जो मोठी संख्या आहे ती वरती पाहिजे. मग ज्या वेळेस आपल्याला मीटर पर सेकंडकडनं किलोमीटर पर आवरमध्ये जायचं असेल त्यावेळेस आपण 18 भागिले 5ने त्याला गुणायचं आहे. अतिशय सोपं आहे मित्रांनो, ही जर ट्रिक तुम्ही लक्षात ठेवली तर पुढचे जे उदाहरण आहे ते तुम्ही अगदी सोडू शकता. आता 2 मिनिटांसाठी तुम्ही व्हिडिओ पॉज करू शकता आणि हे जे तुम्हाला स्क्रीनवरती उदाहरण दिसतं आहे ते तुम्ही सोडवायचा प्रयत्न करा आणि नाही जमलं तर मग तुम्ही व्हिडिओ रेझ्युम करू शकता. आता आपल्याला उदाहरणामध्ये काय सांगितलं आहे की ताशी 54 किलोमीटर म्हणजे किती मीटर पर सेकंड. बघा आता काय सांगितलं, ताशी 54 किलोमीटर म्हणजे हे दिलेलं आहे आपल्याला की 54 किलोमीटर प्रति ताशी, किलोमीटर पर आवर, याला आपल्याला कन्व्हर्ट करायचं आहे मीटर पर सेकंडमध्ये. मग आता मोठ्याकडनं छोट्याकडे जायचंय, कमी, ठीक आहे, मोठ्याकडनं छोट्याकडे जर जायचं असेल तर त्याला आपण कशाने गुणतो, गुणिले 5 भागिले 18, कारण आपला छेद मोठा पाहिजे तरच ती येणारी जी संख्या आहे ती छोट्याकडे जाता येईल. म्हणून मग आपण 54 गुणिले 5 भागिले 18 जर केलं, 18 एक 18, 18 त्रिक 54, तर 3 गुणिले 5 असं 15 मीटर पर सेकंड हे आपलं कन्व्हर्जन आलं की ताशी 54 किलोमीटर म्हणजे 15 मीटर पर सेकंड.
चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊयात. पुढचं उदाहरण काय म्हणते की 72 किलोमीटर पर आवरचा वेग मीटर पर सेकंडमध्ये रूपांतर करू शकता. आता हे तुम्ही इझिली सोडवू शकता. काय करायचंय, अतिशय सोपं आहे की 72 किलोमीटर प्रति ताशीला मी कितीने गुणणार, 5 भागिले 18, कारण मला कमीकडे जायचंय. मग 18 एके 18, 18 चोक 72, 4 गुणिले 5 किलोमीटर पर आवरचा आता मीटर पर सेकंडमध्ये होऊन जाईल. तर माझं उत्तर आलं 20 मीटर पर सेकंड. सोपं आहे. चला पुढे पुढे आता आपल्याला उलट सांगितलंय की 25 मीटर पर सेकंड म्हणजे किती किलोमीटर पर आवर. तर आता आपल्याला छोट्याकडनं मोठ्याकडे जायचंय. मग छोट्याकडनं ज्यावेळेस मोठ्याकडे जायचं असतं त्यावेळेस मोठी संख्यावरती छोटी संख्या खाली, मग त्याला 18 भागिले 5 ने गुणायचं आहे. मग आता 5 एके 5, 5 5 25, मग 5 गुणिले 18 झाला किलोमीटर प्रति ताशी. मग 18 पंचे 90 किलोमीटर प्रति ताशी हा माझा वेग आला किलोमीटर पर आवर मध्ये, म्हणजे 25 मीटर पर सेकंड म्हणजे 90 किलोमीटर प्रति ताशी. कळालंय? पुढचं उदाहरण बघूयात की पुढच्या उदाहरणामध्ये 0.6 किलोमीटर म्हणजे किती मीटर. तर आपल्याला माहिती आहे की 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर. मग 0.6 किलोमीटर म्हणजे किती मीटर, तर याला आपल्याला काय करायचंय, 1000ने गुणायचं आहे. मग किती आलं की हे 3 0 आहे, म्हणजे इथं एक डॉटला 1 0 गेला आणि पुढे 2 0 म्हणजे 600 मीटर. अतिशय सोपं आहे. चला आता काय सांगितलंय की 4 दिवस आहेत, 4 दिवसामध्ये किती मिनिटे आहेत. मग 4 दिवस एका दिवसामध्ये किती तास असतात, 24 तास, बरोबर आहे. म्हणजे किती झालं 24 गुणिले 4 96 आवर्स. आता आपल्याला माहिती 1 आवर is equal to किती, 60 मिनिट्स. मग जर 1 तास म्हणजे 60 मिनिटे, तर 96 तास म्हणजे किती मिनिटे, 96 गुणिले 60. मग आता या शून्याला बाजूला ठेवूयात की 6 6 36, हातचार आले 3, 9 7 54 आणि 3 57, म्हणजे आणि तो एक शून्य, असे 5760 मिनिट्स हे 4 दिवसामध्ये असणार आहेत. कळालंय? चला आता आपण वेग, वेळ आणि अंतर यावरील काही महत्त्वाची सूत्रे बघूयात आणि तीच तुम्हाला पुढच्या उदाहरणांमध्ये उपयोगी ठरणार आहेत. तर पहिलं आपलं सूत्र जे आहे ते काय आहे की अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. हे अतिशय महत्त्वाचं सूत्र आहे. या एका सूत्रावरती आपण पुढचे सगळे उदाहरणं हे सोडवणार आहोत.
तर हे लक्षात ठेवा की अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. मग याच्यानुसार तुम्ही बाकी फॉर्म्युलामध्ये चेंज करू शकता की मग जर अंतर बरोबर वेग गुणिले वेळ आहे तर वेग बरोबर काय, वेग बरोबर अंतर भागिले वेळ. मग वेळ म्हणजे काय, तर वेळ बरोबर अंतर भागिले वेग, असं तुम्ही चेंजेस त्याच्यामध्ये करू शकता. आता पुढचा आहे सरासरी वेग, याला आपण ॲव्हरेज स्पीड असंही म्हणतो. ॲव्हरेज स्पीड म्हणजे काय, तर एकूण अंतर केलेला प्रवास भागिले एकूण वेळ. इथं जर बघितलं तर वेग म्हणजे आपण काय म्हणतो की अंतर भागिले वेळ. इथंही तोच फॉर्म्युला आहे, फक्त याच्यामध्ये टोटल डिस्टन्स, एकूण अंतर, त्याला आपण टोटल टाइम म्हणजे एकूण वेळ किती लागला ते अंतर कापण्यासाठी, त्यांचा जर भागाकार केला तर येणारा जो वेग आहे त्याला आपण सरासरी वेग म्हणतो. कळालंय? आता पुढे एक अतिशय महत्त्वाची कॉन्सेप्ट आहे, ती म्हणजे की जर दोन गाड्या विरुद्ध दिशेने जात असतील, म्हणजे याला रिलेटिव्ह वेलॉसिटी जे आपण म्हणतो इंग्रजीमध्ये किंवा मराठीमध्ये आपण त्याला सापेक्ष गती असं म्हणतो, तर ते म्हणजे काय की जर दोन गाड्या विरुद्ध दिशेने जात असतील, असं समजून घ्या की हे दोन पॉइंट आहे, बरोबर आहे, ए आणि बी. आता एक गाडी, एक माणूस आहे, हा इकडून जोरात पळत सुटतोय आणि दुसरा एक जण ह्या डायरेक्शनने येतोय. हा एका तासाला 1 किलोमीटर पळतोय आणि हा एका तासाला 2 किलोमीटर पळतोय. जर तुम्ही बघितलं तर हे दोन्ही हे सेम डिस्टन्स जे आहे ते एका तासाला 3 किलोमीटर इतकं डिस्टन्स कापताय. मग त्याची सापेक्ष गती म्हणजे रिलेटिव्ह वेलॉसिटी किती झाली, तर याची गती किती, 1 किलोमीटर प्रति ताशी, बी ची गती किती आहे, 2 किलोमीटर प्रति ताशी. मग दोघं जर एका तासाला 3 किलोमीटर इतकं अंतर जर कापत असतील या लाईनवरचं, तर त्याची सापेक्ष गती किती झाली की 1 किलोमीटर प्रति ताशी अधिक 2 किलोमीटर प्रति ताशी म्हणजे 3 किलोमीटर प्रति ताशी. म्हणजे S1 जर पहिल्याची वेग असेल, S2 जर दुसऱ्याचा वेग असेल, तर त्याची सापेक्ष गती रिलेटिव्ह वेलॉसिटी जी असेल ती S1 अधिक S2 अशी असणार आहे. कळालंय? तसंच त्याला घेतलेला वेळ जर आपल्याला कॅल्क्युलेट करायचा असेल तर तो काय येईल मित्रांनो, की घेतलेला वेळ बरोबर आता याने किती अंतर कापलं आणि याने किती अंतर कापलं, तर ते टोटल अंतर जे असणार आहे L1 plus L2 भागिले तुमची सापेक्ष गती. सापेक्ष गती किती ती S1 plus S2. याच्यावरती आपल्याकडे पुढे प्रश्न आहे, ते प्रश्न तुम्ही एकदा स्वतः सोडून बघा आणि नाही जमलं तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आता पुढचं हेच आहे की जर दोन्ही गाड्या एकाच दिशेने जात असतील, आता आपण काय बघितलं की विरुद्ध दिशेने जात असतील, तर आता याच्या उलट की एकाच दिशेने जात असतील तर कसं बघा, आता हे ए आणि बी बरोबर आहे, हे दोन पॉइंट आहे. आता जर हे दोघं जण एकाच दिशेने जात असतील, सो त्यांनी इथून चालू केलं आणि इथून सुरू केल्यानंतर हा एक पहिला एका तासात 1 किलोमीटर गेला आणि दुसरा 2 किलोमीटर गेला. जर तुम्ही बघितलं तर एका तासामध्ये यांनी रिलेटिव्हली किती अंतर कापलंय, एकच किलोमीटर इतकं अंतर कापलंय, बरोबर आहे. मग याच्यामध्ये आपली सापेक्ष गती ही किती येणार आहे तर S1 minus S2 म्हणजे 2 वजा 1 ही 1 किलोमीटर प्रति ताशी ही झाली आपली सापेक्ष गती, रिलेटिव्ह वेलॉसिटी. आणि सिमिलरली जसं आपण इकडे बघितलं की घेतलेला वेळ जर विरुद्ध दिशेने गाड्या जात असतील तर त्यासाठी घेतलेला वेळ हा जो L1 plus L2 भागिले जी आपली सापेक्ष गती होती S1 plus S2, हे तसंच इकडे घेतलेला वेळ हे डिस्टन्स तर आपण तेवढंच कापणार आहे. मग आपण L1 plus L2 हे दोन्हीने कापलेल्या डिस्टन्सची सम करणार. पण आता ह्या केसमध्ये आपली सापेक्ष गती काय आहे तर S1 minus S2, बरोबर आहे. मग घेतलेला वेळ काय असणार आहे की L1 plus L2 भागिले S1 minus S2. समजलंय? चला आता आपण याच्यावरचे प्रश्न हे सोडवून घेणार आहोत. तर पहिलं उदाहरण आपल्यासमोर काय आहे की 300 मीटर लांबीच्या ताशी 72 किलोमीटर, इथं बघा 72 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या आगगाडीला काय करायचं, एक विजेचा खांब ओलांडायचा. मग आता असं समजून घ्या की ही एक आगगाडी आहे, बरोबर आहे, हा एक विजेचा खांब आहे. आता जर तुम्ही बघितलं तर हा विजेचा खांब आणि आगगाडी हे रिलेटिव्हली विजेचा खांब हा काहीच नाहीये, म्हणजे त्याच्या तुलनेत जर आगगाडीच्या तुलनेमध्ये बघितलं तर विजेचा खांब काहीच नाही. मग आपण काय करणार, जर त्याला ओलांडायचं असेल तर ही आगगाडी इथपर्यंत आली, इथपर्यंत आल्यानंतर इथून ती त्याला ओलांडायला चालू करणार. मग इथून ओलांडायला चालू करणार म्हणजे जी आगगाडीची जितकी लांबी आहे आगगाडीला तेवढी लांबीचं अंतर कव्हर केल्यानंतर ती त्या विजेच्या खांबाला ओलांडेल. म्हणजे इथून आपल्याला काय कळलं, जे आपलं डिस्टन्स आहे, अंतर आहे, ते आलं आपलं 300 मीटर. आणि ती किती वेगाने जाते तर त्याचा जे स्पीड आहे किंवा वेग आहे तो आहे 72 किलोमीटर प्रति ताशी. मग आता एक जे आहे ते छोटं एकक आहे, एक मोठं एकक आहे. मग इथे तुम्हाला काळजीपूर्वक तुमचे जे परीक्षेमध्ये ऑप्शन्स असणार आहे ते ऑप्शन्स बघायचे आहे. ते ऑप्शन्स जर किलोमीटर, आता इथं वेळ विचारलाय, बरोबर आहे, मग वेळ हा जर तासांमध्ये असेल तर मीटरला तुम्ही किलोमीटरमध्ये कन्व्हर्ट करा. पण जर वेळ ऑप्शन्समध्ये सेकंड्समध्ये दिलेला असेल तर तुम्हाला या 72 किलोमीटर प्रति ताशीला मीटर पर सेकंडमध्ये कन्व्हर्ट करावं लागेल. मग आपल्याला माहिती आहे की जर मला मोठ्याकडनं छोट्याकडे जायचं असेल, म्हणजे मला कमी करायचं असेल, किलोमीटर पर आवरकडनं मीटर पर सेकंडमध्ये जर जायचं असेल तर मी 5 भागिले 18 गुणतो. मग इथे काय आलं की 72 गुणिले 5 भागिले 18, 18 1 18, 18 चौक 72, 4 पंच 20, म्हणजे वेग किंवा स्पीड झालं आपलं ते आलं 20 मीटर पर सेकंड. मग आता आपल्याला माहिती आहे की distance is equal to speed into time, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. मग अंतर किती दिलेलं आहे 300, वेग माझा किती आहे 20 मीटर पर सेकंड गुणिले टाइम म्हणजे वेळ. तर आता काय होईल, टाइम बरोबर 300 मीटर भागिले 20 मीटर पर सेकंड. मग 0 0 कट झाला आणि 30 भागिले 2 15, आणि इकडे मीटर मीटर कट होईल आणि हा सेकंड वरती येईल, म्हणजे 15 सेकंड हा त्या आगगाडीला विजेचा खांब ओलांडण्यासाठी लागणारा वेळ आहे. कळालंय? चला आता पुढचं उदाहरण काय सांगतंय की ताशी 40 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या 400 मीटर लांबीच्या मालगाडीस 400 मीटर लांबीचा पूल ओलांडायचा आहे. आता मगाच्या उदाहरणामध्ये जर बघितलं तर तिथे एक विजेचा खांब होता. आता रिलेटिव्हली जर तुम्ही बघितलं तर विजेचा खांब या आगगाडीच्या पुढे काहीच नव्हता, पण ह्या उदाहरणामध्ये जर बघितलं तर त्यांनी काय केलेलं आहे, त्यांनी एक पूल दिलाय आणि पुलाची लांबी जी आहे ती आहे 400 मीटर. म्हणजे ह्या पुलाची लांबी जितकी कितकी असती तरीही त्या आगगाडीच्या तुलनेत तो पूल काहीतरी एक्झिस्ट करतो. मग आपल्याकडे ज्यावेळेस असं उदाहरण दिलेलं असेल त्यावेळेस येणारी जी मालगाडी आहे त्या मालगाडीची लांबी 400 मीटर आहे, तिला हा पूल ओलांडायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस पहिले पुलाची लांबी जितकी आहे तितके 400 मीटर त्या आगगाडीने कव्हर केल्याच्या नंतर तिला ओलांडायचंय, म्हणजे तिला स्वतःचा डिस्टन्स पण कव्हर करून जायचंय. म्हणजे ती आगगाडी जेव्हा परत पुढे 400 मीटर जाईल, तिच्या लांबी इतकी जाईल, तेव्हा ती पुलाला ओलांडेल. मग इथून इथपर्यंत जर बघितलं तर हे 400 मीटर आणि आपली मालगाडीची जी लांबी होती ती 400 मीटर, असं करून 800 मीटर इतकं डिस्टन्स ते कव्हर करते. मग आपलं अंतर आलं 800 मीटर. आता स्पीड इथं किती दिलेलं आहे 40 किलोमीटर. मग 40 किलोमीटर प्रति ताशी हा माझा वेग दिला आहे, पण हे मीटरमध्ये, मग आपण परत त्याला मीटर पर सेकंडमध्ये जर कन्वर्ट केलं तर काय होईल की 40 गुणिले 5 भागिले 18. मग आता काय येईल की हे झालं 20 आणि 9, मग 100 भागिले 9 मीटर पर सेकंड हा झाला माझा स्पीड. आता टाइम बरोबर डिस्टन्स अपॉन स्पीड, अंतर भागिले वेग म्हणजे आपला वेळ येतो. अंतर मला दिलेला आहे 800 भागिले वेग माझा आहे तो 100 भागिले 9, हा भागिलेचा जो 9 आहे तो वरती गुणायला जाईल. मग उत्तर काय आलं आपलं की हे 0 0 कट झाला, हा 0 0 कट झाला आणि 8 गुणिले 9 72 सेकंड.
हे आपल्याला ती 400 मीटर लांबीच्या मालगाडीस 400 मीटर लांबीचा पूल ओलांडण्यास तितका वेळ लागेल जेव्हा माझं स्पीड किंवा वेग हा 40 किलोमीटर प्रति ताशी असेल तेव्हा. आता पुढचं उदाहरण काय सांगताय की ताशी 54 किलोमीटर, म्हणजे लगेच आपल्याला वेग कळला, मग आपण लगेच लिहून घ्यायचं की वेग जो आहे माझा तो 54 किलोमीटर प्रति ताशी इतका आहे आणि आगगाडी विजेचा खांब ओलांडते. ओके, किती? 18 सेकंदात. आता इथं टाइम दिलाय 18 सेकंड. मग इथं जर बघितलं तर परत एक छोटा एक मोठा आहे. मग आता ऑप्शन्सनुसार आपल्याला डिसाईड करायचं की आपल्याला या सेकंदला तासामध्ये कन्वर्ट करायचंय की या किलोमीटर पर आवरला सेकंड्समध्ये कन्वर्ट मीटर पर सेकंडमध्ये कन्वर्ट करायचं. तर मी आता मीटर पर सेकंडमध्ये कन्वर्ट करेल, तर मी याला 5 भागिले 18ने गुणेल. मग हे किती आलं की 18 1 18, 18 त्रिक 54, मग 3 गुणिले 5 मीटर पर सेकंड म्हणजे 15 मीटर पर सेकंड हे माझं स्पीड झालं. आणि आता 18 सेकंदात ओलांडते. मग जर बघितलं तर मला माहिती आहे की डिस्टन्स किंवा अंतर हे वेग गुणिले वेळ, स्पीड इंटू टाइम असं असतं. मग माझा स्पीड किती आहे तर 15 मीटर पर सेकंड इतका आहे, गुणिले मला लागणारा वेळ जो आहे तो 18 सेकंद आहे. सेकंड सेकंड कट झालं, म्हणजे आपलं जे माल आगगाडीची जी लांबी आहे ती आहे 15 गुणिले 18 मीटर. मग आता अशा वेळेस याचा गुणाकार नाही करत बसायचं, याला कुठल्या तरी नियर बाय याच्यामध्ये कन्वर्ट करायचं. मग मी याला 15ला 30 भागिले 2 गुणिले 18 असं लिहू शकतो ना. 18 1 18, 18 2 1 2 आणि 2 9 18, म्हणजे हे 9 गुणिले 30, मग 9 त्रिक 27, म्हणजे याला 270 मीटर ही त्या आगगाडीची लांबी असणार आहे. उदाहरण चौथं बघूया. चौथ्या उदाहरणात काय सांगितलंय की 800 मीटर अंतर दिलेलं आहे. आता इथं टाइम दिलाय 72 सेकंद, तर त्याचा ताशी वेग हा ताशी म्हणजे आवर आणि वेग किती किलोमीटर. आता इथं काळजीपूर्वक उदाहरण वाचायचं आहे, ऑप्शन्समध्ये तुम्हाला असेही ऑप्शन्स दिले जातील. आता इथं डिस्टन्स जे अंतर आहे ते दिलेलं आहे 800 मीटर, टाइम जो दिलेला आहे तो दिलेला आहे 72 सेकंड. मग आपल्याला माहिती आहे की distance is equal to speed into time, मग speed is equal to distance upon time, अंतर वेग बरोबर अंतर भागिले वेळ. मग आता अंतर किती दिलेलं आहे 800 मीटर आणि वेळ दिलेला आहे 72 सेकंड.
मग आता इथून काय आलं की स्पीड जो आला माझा तो आला 100 भागिले 9 मीटर पर सेकंड. आता हे मीटर पर सेकंडमध्ये आलं, असाही ऑप्शन तुम्हाला दिसेल, पण त्याआधी तुम्हाला प्रश्न जर तुम्ही काळजीपूर्वक वाचला तर त्याच्यामध्ये कळेल की ताशी किलोमीटर वेग हा ताशी वेग किती किलोमीटर, म्हणजे आपल्याला याला कन्व्हर्ट करावं लागणार आहे. मग आता मला छोट्याकडनं मोठ्याकडे जायचंय, 100 भागिले 9 हे छोट्याकडनं मोठ्याकडे ज्यावेळेस जायचं त्यावेळेस अंशाला मोठी संख्या पाहिजे, म्हणून मी 18 भागिले 5 ने त्याला गुणणार आणि मग उत्तर आलं की 9 1 9, 9 दुने 18 आणि 5 1 5, 20 5 100 आणि मग 20 गुणिले 2 बरोबर 40 किलोमीटर प्रति ताशी हे झालं त्याचं उत्तर. तर 800 मीटर अंतर 72 सेकंदात ओलांडणाऱ्या गाडीचा ताशी वेग जो असणार आहे तो 40 किलोमीटर प्रति ताशी इतका असणार आहे. आता पुढचं उदाहरण काय सांगतंय की मुंबईहून नागपूरला जाणाऱ्या दोन गाड्या जात आहे मुंबईहून नागपूरला, म्हणजे इथं जर इथं मुंबई असेल, इथून दोन गाड्या जात आहे नागपूरला, ठीक आहे. मुंबईहून नागपूरला जाणाऱ्या दोन गाड्यांपैकी एक जी गाडी आहे, पहिली गाडी आहे ती 60 किलोमीटर प्रति ताशी वेगाने जाते आणि ती किती वाजता सुटली, 7:30 वाजता सुटली. जी दुसरी गाडी आहे ती 75 किलोमीटर प्रति ताशी वेगाने जाते, पण ती 8:30 वाजता सुटली आणि त्याच मार्गाने, ठीक आहे, त्याच दिवशी त्याच मार्गाने, बरोबर आहे. मग आता आपण जो रिलेटिव्ह वेलॉसिटी किंवा सापेक्ष गती जी होती, आता दोन्हीही गाड्या एकाच मार्गाने जात आहे, तर इथं आपल्याला एक फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे की दुसरी जी गाडी आहे, दुसरी गाडी तिला भेटण्यासाठी लागणारा वेळ जो आहे तो बरोबर काय असणार आहे, तर दोन गाड्यांमधील वेळेचं अंतर किती, एक 8:30 वाजता सुटली, एक 7:30 वाजता सुटली, तर 1 तास हे ते दोघांच्या वेळेमधला फरक आहे. गुणिले पहिल्या गाडीचा स्पीड किती आहे, कारण आपण दुसऱ्या गाडीचा भेटण्यासाठी लागणारा वेग काढतोय, तर पहिल्या गाडीचा स्पीड जो आहे किंवा वेग जो आहे तो आहे 6 किलोमीटर प्रति ताशी, बरोबर आहे. भागिले आता ह्या दोनही गाड्या एकाच दिशेने जात आहे, जर एकाच दिशेने जात असतील तर याची सापेक्ष गती काय असेल, तर 75 S1 minus S2, 75 वजा 60 ठीक आहे, म्हणजे हे किती आलं की 60 भागिले 15. मग 60 भागिले 15 बरोबर 4 आवर्स, कारण हे पण खाली किलोमीटर प्रति ताशीमध्ये, हे किलोमीटर प्रति ताशीमध्ये, हे पण किलोमीटर प्रति ताशीमध्ये आणि या आवरमध्ये हे किलोमीटर प्रति ताशी, हे किलोमीटर प्रति ताशी कॅन्सल आउट झालं आणि 60 भागिले 15 आवर म्हणजे 4 तास. आता काळजीपूर्वक वाचा की हा जो 4 तास लागलेला वेळ आहे हा दुसऱ्या गाडीसाठी लागलाय. मग त्यांना जर भेटायचं असेल तर दुसऱ्या गाडी 4 तासाने भेटली, मग जर ती 8:30 वाजता निघाली तर 8:30 अधिक 4 तास म्हणजे 12:30 वाजता दुसरी गाडी ही पहिल्या गाडीला भेटली. म्हणजे उत्तर किती आलं, 12:30 वाजता या दोन्ही गाड्या एकमेकींना भेटतील. पुढचं उदाहरण काय आहे की मुंबई ते गोवा. आता बघा, मुंबई ते मला जायचंय गोवा. आता मुंबई ते गोवा हे अंतर किती आहे तर 540 किलोमीटर इतकं आहे, बरोबर आहे. आता त्यांनी काय सांगितलं आहे की मुंबईहून सकाळी 8:30 वाजता सुटलेल्या ताशी 60 किलोमीटर, ठीक आहे, ताशी 60 किलोमीटर वेगाने जाणारी गाडी आहे. आता एक गाडी जाते ती 60 किलोमीटर वेगाने जाते पहिली गाडी. त्याच वेळेस त्याच टाइमला म्हणजे 8:30 वाजताच दुसरी गाडी ही गोव्यावरनं सुटली. दुसरी गाडी जी येते ती 75 किलोमीटर प्रति ताशी वेगाने येते. म्हणजे या दोन गाड्या विरुद्ध दिशेने येत आहे. मग जर त्या विरुद्ध दिशेने येत असतील तर त्यांची सापेक्ष गती जी असणार आहे ती असणार आहे S1 plus S2, म्हणजे 60 अधिक 75 बरोबर 135 किलोमीटर प्रति ताशी ह्या दोन गाड्या येत आहे. आता ते टोटल डिस्टन्स किती कव्हर करताय, 540. मग त्या किती वाजता भेट होईल, मग किती लागणारा वेळ जो आहे तो काय असणार आहे 540 ते टोटल अंतर आहे आणि इथं S1 plus S2 म्हणजे 135. आता जर इथं बघितलं तर इथं लक्षात घ्या की याला मी लिहू शकतो 2 गुणिले 270, बरोबर आहे, 540ला आणि 135. आता मला माहिती आहे की 135 गुणिले 2 म्हणजे 270, तर हे झालं 4 आवर्स, हा झाला लागणारा वेळ, बरोबर आहे. 4 तासांनी भेटतील. मग दोन्ही एकाच टाइमला निघाल्या होत्या. मग परत 8:30 अधिक 4 अशी 8:30 अधिक लागणारा वेळ जो 4 तासांचा होता म्हणजे ते 12:30 वाजता भेटतील.
कळालंय? आता पुढचं उदाहरण. पुढचं उदाहरण काय सांगितलंय की 60 किलोमीटर सरासरी वेगाने जाणारी आगगाडी जर 75 किलोमीटर वेगाने गेली, ठीक आहे, एक गाडी आहे जी 60 किलोमीटर प्रति ताशी वेगाने जाते, पण तीच गाडी जर 75 किलोमीटर प्रति ताशी वेगाने गेली आणि मग काय झालं की ती 48 मिनिटे लवकर पोहोचली, मग तर त्या गाडीने एकूण किती प्रवास केला? जर असं उदाहरण आलं तर याच्यामध्ये पहिलं तुम्हाला लक्षात ठेवायचं की आपण तासाच्या हिशोबाने करायचं की तिचा वेग किती आहे, तासाला 60 किलोमीटर जाते आणि दुसरी तासाला 75 किलोमीटर जातील. मग जेव्हा कधी त्या भेटतील दोन्ही गाड्या एका पॉइंटला, बरोबर आहे, त्यावेळेस आपण काय करायचं आहे, यांचा लसावी काढून घ्यायचा आहे. मग यांचा लसावी किती येईल की 60 आणि 75चा जर लसावी बघितला तर तो किती येतो आपल्याला माहिती आहे, 300 येतो. म्हणजे एक तास जर लवकर पोहोचली तोपर्यंत तिने 300 किलोमीटर एवढं अंतर कव्हर केलेलं असेल. मग जर 48 मिनिटे लवकर पोहोचली, मग एका तासाला म्हणजे 60 मिनिटांना जर तिला 300 किलोमीटर पोहोचली, म्हणजे एक तास जर लवकर पोहोचली तर 300 किलोमीटरपर्यंत गेली. मग 48 मिनिटे जर लवकर पोहोचली तर किती किलोमीटर गेली, असं आपल्याला इक्वेशन काढायचं. तर एकूण प्रवास जो असणार आहे तो काय असणार आहे की 300 गुणिले 48 भागिले 60, मग 6 1 6 आणि 6 पंचे 30 आणि मग हे 48 म्हणजे 240 किलोमीटर इतका प्रवास त्या गाडीने केलेला असेल, तेव्हा ती 48 मिनिटे लवकर पोहोचली. आता जर तुम्हाला लसावी आणि मसावी यामध्ये काहीही डाऊट असेल तर आपण यावरती ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पहिले बघा आणि मग तुम्ही हे उदाहरण अगदी सहजरित्या सोडवू शकता. जर तुम्हाला यापैकी कुठल्याही कॉन्सेप्टमध्ये, उदाहरणामध्ये काहीही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की त्याच्यावरती तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.